तो हुआ था तब आप किधर थे?
नहीं तो मैं तो अपने गांव में।
गांव में था।
हाँ,
तभी उन्होंने फायदा उठाया ना वो।
हाँ, हम लोग पुजारी लोग हैं, आते जाते रहते हैं।
हाँ गुरुजी, आप कुछ बता सकते हैं क्या?
हमको क्या बताएंगे, हम तो है ही नहीं इधर, कुछ पता ही नहीं हमको।
आप किधर थे?
बाहर अयोध्या।
अयोध्या में थे, तभी वो ना आए थे क्या? आपकी वीडियो में आपको देखा तब चले गए।
5 तारीख को आई वो लोग, 5 को हम चले गए।
आप 5 तारीख को आए थे ना आप?
हम 5 को चले गए, वो लोग 5 को आए सुबह और हम शाम को रात में चले गए 9 बजे।
आप 5 को चले गए. वो सुबह 5 को आए और शाम को रात को चले गए. और ये इधर क्या है?
कुटिया है, तो पीवीआर वगैरह रखा रहता था।
हा, आणि एरिया पण जाम सुमसान आहे. ताई एकटीच आली होती. काय घरात काहीतरी इश्यू झाला, त्या कारणामुळे ताई एकटीच वरती आलेली आणि त्याचाच फायदा त्या तिघांनी उचलला. आणि या झाडावरती बघा काहीतरी बांधलेलं आहे, काय सांगता नाहीत. त्याही इथे पण ताईला वरती आणली असेल. मंदिराच्या आतमध्ये आहोत आणि देवाला एवढंच बोलते, त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे, दाखवायलाच पाहिजे ना. तर मी मुलींना पण एवढंच बोलतोय, तुमच्या घरात काय पण इश्यू झाला ना, तुम्ही असं बाहेर येऊ नका, कारण की आताची लोक चांगली राहिलेली नाही. आणि पोलिसांनी पण आवाज उठवायला पाहिजे थोडा जास्त. आणि मंदिर पण बघा कसा वरती टेकडीवर आहे. तर मित्रांनो, तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण या श्री गणेश घोळ मंदिर शिळफाटा इथे आहोत. इथेच अक्षता ताईवर अत्याचार झालेला आहे आणि हा तुम्हाला मंदिर दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला सर्व दाखवणार आहे कसं काय आहे ते. आणि इथंच त्या तीन नागे अक्षताईवर अत्याचार केलेला. तर आपण जाऊया वरती. आणि इथं बघा, इथं आता पेंडा ठेवलेला आहे, तर आतमध्ये जाऊन बघूया. आणि इथे बघा, इथे CCTV कॅमेरे पण लावलेले आहेत. या एक CCTV कॅमेऱ्यामध्ये ते भेटले. आणि बघा पूर्ण हा जंगल एरिया आहे, कोणीकडे काय टाकून कोणाला मारलं ना तरी काय समजू शकत नाही. याच या जंगलाचा त्याही फायदा घेतला त्या. आणि माझ्यासोबत आपला मित्र पण आहे. इकडे बघा, इथे सुद्धा एक CCTV camera आहे. आणि मंदिर खूप वरती आहे. त्या नाल्या कशी नाही वाटली मला तेच समजत नाही, कारण की ते पुजारी होते तीन. आणि मंदिराच्या वरती आता पुजारी पण आहे ना, त्यांना पण विचारू कसं काय झालं ते. हे बघा, याच्या आधी पण कोणाला इथे टाकून मारला असेल ते पण काय सांगता नाही येत. सुमसान आहे.
या सुनसान जागेचाच फायदा उठवला त्यांनी. बघा अजून खूप वरती मंदिर आहे. ताई एकटीच आली होती, काय घरात काहीतरी इश्यू झाला त्या कारणामुळे ताई एकटीच वरती आलेली आणि त्याचाच फायदा त्या तिघांनी उचलला. तर मी पण एक मुलींना बोलते, तर तुमच्या घरात काय असा इश्यू वगैरे झाला ना, तुम्ही प्लीज असा बाहेर बिहेर जात जाऊ नका, कारण की आताची दुनिया चांगली राहिलेली नाही. बघा आता आपल्याला मंदिर दिसतोय कसा आहे तो. आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत आणि आपण गणपतीजवळ बोलणार आहोत की देवा त्यांना फाशी झालीच पाहिजे. इथं बघा काय, इथं काय आहे ते आपल्याला माहित नाही. आणि या बाजूला बघा झाडावर काहीतरी बांधलेलं आहे, काय सांगता नाही. इथं पण ताईला वरती आणली असेल. तर जाऊया आपण मंदिरात. मंदिर आता जवळ आलेलं आहे. एरिया तर इकडचा जाम सुनसानच आहे. बघा पोचलेलो आहोत आपण आता वरती. श्री स्वयंभू घोल गणेश मंदिर. काम करण्यासाठी भटजी आहेत वाटते. तर पहिले आपण मंदिरात जाऊया पाया पडण्यासाठी. तर आपण मंदिरात पाया पडण्यासाठी जाऊया. तर बघा मंदिराच्या आतमध्ये आहोत आणि देवाला एवढंच बोलते, त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे, व्हायलाच पाहिजे ना, उनको सजा होनी चाहिए ना.
होना चाहिए.
गणपती देवा त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे. तर आपण बाहेर जाऊया, आजूबाजूचा परिसर तर पाहूया.
इथे बघा, इथे राहतात. इथे यांचं होम वगैरे केलेलं आहे. तरी इधर ही ना वो ताई पर अत्याचार हुआ इधर.
हाँ.
सर, आप क्या बता सकते हैं क्या?
नहीं, हम नहीं बात करें, गुरुजी बात करेंगे इस बारे में.
हाँ, आपको कुछ मालूम नहीं?
नहीं, मुझे, मैं इधर नहीं था, मैं लोकमान्य नगर पाड़ा नंबर 3 में रहता हूँ, मैं उधर का पुजारी हूँ.
हाँ, अच्छा, वाह.
थाना लोकमान्य नगर पाड़ा नंबर 3 में मैं पुजारी हूँ. मुझे ये कोई जानकारी नहीं है.
तो गुरुजी किधर है?
गुरुजी आएंगे, अभी नहाएंगे धोएंगे, उसके बाद आएंगे.
वाह, तो हुआ था तब आप किधर थे?
नहीं तो मैं तो अपने गांव में.
गांव में था.
हाँ, गांव में हम लोग.
तभी उन्होंने फायदा उठाया ना वो.
हाँ, हम लोग पुजारी लोग हैं, आते जाते रहते हैं.
हाँ,
हमारा मेन मंदिर थाना में है, लोकमान्य नगर में.
गुरुजी किधर है? गुरुजी किधर है?
गुरुजी आएंगे.
तो बघा कसा काय एरिया आहे. इथे जेवण वगैरे करतात. त्यांचे गुरुजी कुठेतरी बाहेर गेलेले आहे. गुरुजी, आप कुछ बता सकते हैं क्या?
हमको क्या बताएंगे, हम तो है ही नहीं इधर, कुछ पता ही नहीं हमको।
आप किधर थे?
बाहर अयोध्या।
अयोध्या में थे, तभी वो ना आए थे क्या? आपकी वीडियो में आपको देखा तब एक दिन चले गए.
5 तारीख को आई वो लोग, 5 को हम चले गए।
आप 5 तारीख को आए थे ना?
हम 5 को चले गए, वो लोग 5 को आए सुबह और हम शाम को रात में चले गए नाइट में।
आप 5 को चले गए. वो सुबह 5 को आए और शाम को रात को चले गए. और ये इधर क्या है?
कुटिया है, तो पीवीआर वगैरह रखा रहता था।
हाँ, वहाँ कसा एरिया एकदम सुनसान एरिया आहे. आणि इकडे गोशाला पण आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे वरती पण जाण्यासाठी रस्ता आहे, पण वरती जाऊया. तुम्हाला इकडचं सर्व दाखवतो. वरती सुद्धा ताईला आणली असेल का सांगता नाही येत. बघा भटजी जी, आप इधर कितने साल तक रहते हो?
बचपन से रहते हैं, 30 साल हो गया हमको।
30 साल.
हाँ।
तब आप इधर नहीं थे क्या?
नहीं, बाहर गए।
बाहर गए थे. क्या मंदिर का उन्होंने फायदा उठाया क्या?
आप इधर नहीं है क्या?
नहीं, मैं तो अभी कल ही परसों आया हूँ, गाँव से आया हूँ।
कल ही परसों आए. आप क्या इधर करते हो? आप क्या इधर करते हो? आप इधर क्या करते हो?
गौ सेवा करते हैं, गौ सेवा।
गौ सेवा करते हो. क्या?
साथ में आए 12 तारीख को.
7 को 12 तारीख को. एवढंच सांगते, त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे. भावा झाली पाहिजे ना?
हो नक्कीच.
कारण की असले लोकांना राहून फायदा नाही त्यांचा काय. आणि हा बघा पूर्ण हा जंगल एरियाच आहे. इकडे बघा, इकडे जाऊया, इकडचा पण तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. इकडे बघा. आणि आता आपण खाली चाललेलो आहोत. तर मी मुलींना पण एवढंच बोलतोय, तुमच्या घरात काय पण इश्यू झाला ना, तुम्ही असं बाहेर येऊ नका, कारण की आताची लोक चांगली राहिलेली नाही. या अशा लोकांमुळे पूर्ण वाट लागते. हा मंदिर पण आहे ना, स्वयंभू मंदिर आहे. तर मी देवाला एवढंच बोलतोय, देवा तुझ्या दारातच त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि आता आपण मंदिराच्या खाली चाललेलो आहोत, कारण की आता आपल्याला घरी जायचं आहे. आपण सकाळी आलेलो, मला सर्दी पण जाम झालेली आहे, तरी पण मी आलो, आजारी पण आहे तरी पण आलो मी, कारण की या विषयावर मला थोडा आवाज उठवायचाच होता. तर आपण या आता मंदिराच्या खाली आलेलो आहोत आणि त्या दलिंदरांना सजा झालीच पाहिजे. देवा तुझ्या दाराच्या समोरच त्याला मारायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. माझी नाही, अशी सर्वांचीच इच्छा आहे. कारण पोलिसांनी पण आवाज उठवायला पाहिजे थोडा जास्त. आणि ही आजची व्हिडिओ आहे ना, आपण इथंच एंड करूया. आणि ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू आपण अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.